दरवर्षी करोडो रुपयांचा महसूल मिळवून देणारे दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेच्या सोयीसाठी असलेल्या सोलापूर येथील दुय्यम निबंधक कार्यालय अतिशय अडगळीच्या ठिकाणी आहे. या ठिकाणी मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे हे कार्यालय नागरिकांसाठी असून अडचण नसून खोळंबा ठरत आहे. सोलापूर येथे मध्यवर्ती ठिकाणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील दुय्यम निबंधक कार्यालय आहे. कुडल संगम, भंडारकवठे, नांदणी, वनविहार, होटगी साईबाबा या पर्यटन स्थळांसह येथील ग्रामीण भागातही निसर्ग सौंदर्य आहे. या निसर्ग सौंदर्यामुळे पर्यटन क्षेत्राच्या होणाऱ्या विकासाबरोबरच एनटीपीसी औष्णिक वीज प्रकल्प यासह विविध औद्योगिक वसाहती झाल्याने येथील जमिनीला सोन्याचा भाव आला आहे. त्यामुळे अनेक उद्योजक, गुंतवणूकदार, कलाकार या ठिकाणी जमीन घेण्यासाठी इच्छुक असतात. दक्षिण सोलापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार सुरू आहेत. या माध्यमातून दरवर्षी कोट्यवधींचा महसूल शासनास मिळतो. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर जमीन आणि प्लॉट खरेदी विक्रीचे व्यवहार होत असल्याने सोलापूर या ठिकाणच्या दुय्यम निबंधक कार्यालयात दररोज नागरिकांची गर्दी असते. कोट्यवधी रुपयांचा महसूल देणाऱ्या कार्यालयात मात्र मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने नागरिकांना गैरसोयींचा सामना करावा लागतो आहे. हे कार्यालय मुळातच अडगळीच्या ठिकाणी असल्याने या ठिकाणी वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था नाही. येथे आलेल्या नागरिकांसाठी पुरेशी बैठक व्यवस्थाही उपलब्ध नाही. पिण्यासाठी पाणी आणि स्वच्छतागृह नसल्याने महिलांची फारच कुचंबणा होते. वयोवृद्ध, दिव्यांग नागरिकांसाठी कोणत्याही प्रकारची वेगळी व्यवस्था उपलब्ध नाही. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. दुय्यम निबंधक कार्यालयात नेहमीच इंटरनेट आणि सिस्टीम सर्व्हर डाऊन असल्याने नागरिकांना तासनतास दस्त नोंदणी करण्यासाठी थांबावे लागते. बसण्यासाठी जागा नसल्याने नागरिक कार्यालयाबाहेर उभे असतात. नागरिकांचे महत्त्वपूर्ण आणि मौल्यवान जमिनीचे दस्तावेज या कार्यालयात असतानाही हे कार्यालय खाजगी जागेत मागील अनेक वर्षांपासून सुरू आहे. विशेष म्हणजे या कार्यालयात एवढे महत्त्वपूर्ण दस्त असताना सुरक्षिततेसाठी साधे सीसीटीव्ही कॅमेरेही फक्त देखावा करण्यासाठी लावण्यात आल्याचे दिसून येते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.